नमस्कार मंडळी, राम राम. बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडलेल्या आहेत आणि निकाल आता कसा लागणार आहे याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर बीड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त लक्ष बीडच्या निला निकालाकडे लागलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष बीड जिल्ह्याच्या राजकारणाकडे असतं, कारण बीड जिल्हा हा मराठा आरक्षणाचा देखील केंद्रबिंदू ठरलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या राजकारणाचा देखील केंद्रबिंदू असल्याचं बीडकडं पाहिलं जातं, म्हणून बीडकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि यावर्षी दोन हजार चौदा नंतर प्रथमच दोन हजार चोवीसला बीडमध्ये मतदानाचा टक्का वाढल्याचं पाहायला मिळालेला आहे. आणि हा मतदानाचा वाढलेला टक्का नेमका bajrang sonawane यांना फायदेशीर ठरणार आहे का pankajatai mundhe यांना फायदेशीर ठरणार आहे, हे चित्र आता निकाला दिवशी स्पष्ट होणार आहे. मतदारांनी यावर्षी स्वयंस्फूर्तीने घराबाहेर पडून मतदान केलेलं आहे, मतदानाचा संविधानिक हक्क बजावलेला आहे. यावर्षी आपल्याला मतदान केंद्रावरती पाच सहा वाजेपर्यंत मतदारांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळालं होतं. बीडमध्ये असं चित्र झालेलं होतं, त्यामुळं मतदानाचा टक्का वाढल्याचं बोललं जात आहे. आता बीडमध्ये कोणता उमेदवार पराभूत होणार आहे, कोणाचा विजय होणार आहे, याचं लक्ष पूर्ण महाराष्ट्राचं या निकालाकडे लागलेलं आहे आणि तेच आपण आता पाहणार आहोत. तर मराठवाड्याचा दुसरा ओपिनियन पोल आपल्याकडे आलेला आहे, त्याच्या माध्यमातून आपल्याला मराठवाड्यात कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणता उमेदवार निवडून येणार आहे आणि कोणाचा पराभव होणार आहे हे आपल्याला या ठिकाणी आता पाहायला पाहायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया सर्वांचं लक्ष लागलेल्या बीडमधून. बीडमध्ये bajrang sonawane यांचा विजय होणार असल्याचं या ओपिनियन पोलमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी भाजपच्या pankajatai mundhe यांचा पराभव होणार असल्याचं या ओपिनियन पोलमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. तर जालन्यामध्ये भाजपचे रावसाहेब दानवे यांचा विजय होणार असल्याचं या ओपिनियन पोलमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. तर नांदेडमध्ये वसंत सावंत यांचा विजय होणार असल्याचं दाखवण्यात आलेलं आहे. ते काँग्रेसचे उमेदवार आहेत, त्यांचा विजय या ठिकाणी दाखवण्यात आलेला आहे. तर त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरे यांचा विजय होणार असल्याचं दाखवण्यात आलेलं आहे. ते उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे उमेदवार आहेत. तर परभणीमध्ये संजय जाधव यांचा विजय होणार असल्याचं दाखवण्यात आलेलं आहे. ते देखील उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे उमेदवार आहेत. तर हिंगोलीमध्ये देखील मंगेश आष्टीकर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, त्यांचा देखील त्या ठिकाणी विजय होणार असल्याचं या ओपिनियन पोलमध्ये दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर उस्मानाबादमध्ये ओमराजे निंबाळकर यांचा विजय होणार आहे, ते देखील उद्धव ठाकरे शिवसेना गटाचे उमेदवार आहेत. त्यानंतर लातूरकडे जाऊया. लातूरमध्ये काँग्रेसचे उमेदवार शिवाजी काळगे हे विजय होणार असल्याचं दाखवण्यात आलेलं आहे. तर हा होता मराठवाड्याचा दुसरा ओपिनियन पोल. कोणत्या उमेदवाराचा विजय होणार आहे आपण हे बघितलेलं आहे. तर सर्वात जास्त सर्वांच्या नजरा लागलेल्या बीडचा निकाल देखील आपण पाहिलेला आहे. त्या ठिकाणी bajrang sonawane यांचा विजय होणार असल्याचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. हा होता ओपिनियन पोलचा अंदाज. येणाऱ्या चार तारखेला तर हे सगळं चिष्ट हे सगळं चित्र स्पष्ट होणार आहे आणि त्यापूर्वी आपण हा मराठवाड्याचा दुसरा ओपिनियन पोल पाहिलेला आहे. मतदारांनी मतदानाचा हक्क गाजवलेला आहे. मतदारांना देखील वाटतं की आपलं विकास काम करणाऱ्या उमेदवाराचाच या ठिकाणी विजय व्हावा. आपले काय जे काही प्रश्न आहेत, शेतीचे असतील, शेतकऱ्यांचे असतील, शेतमालाचे असतील, वाढलेली महागाई असेल, बेरोजगारी असेल, तरुणांच्या शिक्षणाच्या नोकऱ्या असतील, त्याचबरोबर विविध प्रश्न असतील जिल्ह्यामधले, ते सुटावेत, त्यांचा आवाज लोकसभेमध्ये उमेदवाराने उठवावा, आमचे प्रश्न मार्गी लागावेत असं मत सर्व मतदारांना वाटतं आणि त्या दृष्टीतूनच उमेदवार निवडून यावा असं सर्वांना वाटत आहे. तर हे सगळं चित्र स्पष्ट होणार आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या निकालाकडे सर्वांचे लक्ष लागलेलं आहे आणि हे चित्र स्पष्ट होणार आहे. तर हा होता मराठवाड्याचा ओपिनियन पोल. आता आपण बघितलेला आहे. जवळजवळ मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्याचा निकाल आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. तर बीडचं चित्र देखील स्पष्ट आहे. bajrang sonawane हे विजय होणार असल्याचं त्या ठिकाणी स्पष्ट आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये कोणता उमेदवार निवडून येणार आहे, तुमच्या गावामधून सर्वात जास्त मतदान कोणाला गेलेलं आहे, हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि विजय हा तर आपल्याला कोणत्या उमेदवाराचा होणार आहे हे आता कळणार आहे. त्यापूर्वी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जो उमेदवार निवडून येणार आहे ते तर उमेदवार आता संविधानिक अधिकार आहे, संविधानिक प्रक्रिया आहे, ते तर सगळ्यांना स्वीकारावं लागणार आहे. ही निवडणूक आहे, कोणाचा जय पराजय होत असतो. धन्यवाद.